फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता आम्ही शाळेत इशिताला सोडून आलेलो आहोत आणि शौर्य पण घरी आला आहे, कारण शौर्याची शाळा 10 ते 12 वाजेपर्यंत असते आणि इशिताची 12:30 ते 5:30, तुम्हाला माहितीच आहे. तर फ्रेंड्स, शाळेतनं आल्यानंतर माझा शौर्य आता बघा थोडासा झोपतोय आणि पाटी पेन्सिल घेऊन एक दोन वगैरे काढत होता, पाठीवरतीच झोपलेला आहे बाबू सरा. आणि मग तो थोडा कंटाळा आला त्याला, म्हणून कार्टून लावून दिले. आता 1 वाजलेला आहे दुपारचा आणि कामं वगैरे माझे सगळे आवरलेली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे का मी आज म्हणजे मी दिवसभरात काय काय करते. प्रत्येक दिवसाचं वेगळं वेगळं असतं माझ्या कामांचं हे. तर आज त्यांचा डबा वगैरे दिला, त्याच्यानंतर शौर्याला शाळेत सोडलं. म्हणजे कसं आहे, सकाळी खूप गडबड असते म्हणून मला सकाळचा काही व्हिडिओ वगैरे करायला जमत नाही. तर मी कशी दुपारी निवांत असते, मग जरा शौर्याला शाळेतनं आणलं किंवा इशिताला सोडून आली का मग माझं त्याच्यानंतर काहीच काम नसतं, मग थोडं व्हिडिओ बनवता येतो. आणि मग मोबाईल पण माझ्या हातात जास्त नसतो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला थोडा प्रॉब्लेम येतो. तर बघा, किचनचं काम पण आवरलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते.
तर बघा, माझं किचनचं काम वगैरे झालं आहे आणि किचन एकदम क्लीन झालेलं आहे. आणि तो कपडा मी तिथे याच्यासाठी ठेवला आहे, कारण तिथं पाणी गळतं, बेसिंगमध्ये भांडे घासल्यावरती पाणी उडतं आणि याला साईडला पट्टी पण नाही आहे, त्याच्यामुळे पाणी सगळं खाली उतरतं. तर किचन वगैरे क्लीन झालं आहे माझं. आणि आता आम्ही झोपतो थोडंसं आणि इशिताला घ्यायला जायचं परत 4:45 वाजता. इथं इशिताची भांडे वगैरे ठेवलेले असतात. आणि आता कसे दुपारचा थोडा आराम करायचा, म्हणजे शिवपुराणची कथा झाली माझी संपली का मी इशिताला आणायला जायला लागतं, म्हणून चहा वगैरे घेऊन आम्ही निघू मग. चला तर मग थोडा आराम करतो आता आम्ही.
हॅलो फ्रेंड्स, आता संध्याकाळचे 4 वाजले आणि म्हणजे 4:45 वाजता मला इशिताला आणायला जायचं असतं, म्हणून मी चहा वगैरे बनवून घेतला आणि शौर्य आणि मी आता चहा घेणार आहे. तर बघा, मी टीव्हीवर त्या आस्था चॅनलवर ते शिवपुराण ऐकते, तर कथा आता चालू झालेली आहे. माझी थोडीशी चुकते, कारण थोडीशी कथा माझी अशी झाली म्हणजे चुकली का मी चहा वगैरे बनवत होती. आणि शौर्यला खूप चहाची तलप येते लवकर, त्याला चहाचा खूप हे आहे, लोळतच असतो. अभ्यास वगैरे झाला का झोपत पण नाही दुपारचा, आता झोप पण त्याची बंद झाली दुपारची. आणि मी आसन लावलेलं आहे इथं, आसन लावलेलं आहे बसायला इथं, त्याच्यावरती बसून मी कथा ऐकते. तर मी आता चहा बनवते, कारण चहा घेतला की मग आम्ही पण जातो इशिताला आणायला. तर चहा माझा झालेला आहे आणि बघा चहा वगैरे झाला आहे माझा, थोडासाच बनवते ना. आणि शौर्याला मी आता चहा देऊन बसवते का जागेवर. ए चाल बाबू, त्यांनी शाळेत येताना जेली घेतली होती. चल चल ये. आणि आज कचरा पण माझा तसाच आहे, कारण कचऱ्याची गाडी लय लवकर मी खाली उतरेपर्यंत, तिसऱ्या मजल्यावरून खाली उतरताना खूप हे होतं, म्हणजे आम्ही जाईन खाली उतरेपर्यंत गाडी चालली जाते, ती नाही तेवढी थांबत, मग त्याच्यामुळे माझा आज कचरा पण राहिला टाकायचा. तर बघीन आता उद्या टाकेन. तर मला कथा पण ऐकायची आहे. चला फ्रेंड्स, मग संध्याकाळी शीतला आणायला पण जायचं आहे. 4:45 वाजता निघते मी. चल बाबू ये इकडे येऊन बैसे शौर्य.
तर आता शाळेत जायला निघालो आहोत आम्ही. तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे. तर शौर्य आणि मी निघाले आता.
हे त्या वर्गातले का काय झालं? काय झालं? तर बघा फ्रेंड्स, आताच आम्ही शाळेतनं आलोय आणि इशिता मॅडम बघा बॅगेतनं सामान काढते. इशू, काय काय आणलंय? दुकानावर आणलंय बरं का सामान. दूध वगैरे आणायला लागतं आम्हाला सकाळी, परत कोण खाली जाईल म्हणून मी म्हणजे संध्याकाळी येताना घेऊन येते. आणि खाऊ आणलं इशिताला, कमकेक वगैरे, बिस्किट बंद करून.
आता बंद कर.
आणि हा बघा शौर्य कमकेक खातोय दुकानावरचा.
तर आता आम्ही शाळेतनं आलो आहे आणि इशिता आणि शौर्यने नाश्ता वगैरे केलेला आहे. आणि आता मी आता स्वयंपाकाला लागते, 6:30 वाजलेत आणि लवकर स्वयंपाक करून घेते, कारण पोरांना भुका लागतात लवकर आणि मग सारखी घाई लावतात, मम्मी भूक लागली भूक लागली म्हणून. काय म्हणजे डाळ भात करायचं आहे मला आज. तर मी आता अगोदर डाळ शिजत लावते कुकरमध्ये. तर तूर डाळ मी शिजत लावते, एक वाटी आम्हाला बस होते चौघांना. तर मी आता डाळ एक साईडला शिजत लावते, एक साईडला भात लावून देईन, म्हणजे पटकन होईन. आणि हे बघा हिरव्या मिरच्या ज्या होत्या त्या थोड्या लालसर झाल्या आहेत, कारण फ्रीज नाही आहे त्याच्यामुळे. आता कसं जरा 2-3 दिवसापासून जरा गरमच व्हायला लागलं आहे, म्हणजे थंडी तेवढी काही लागत नाही. आणि ही बघा इशिता पण जरा हे करते, तिला कसं आता अभ्यासाला बसायचं मग हे वाटतंय जरा शाळेत नाही ते, मग परत मी कसा क्लास पण त्यांना लावला नाही, मग अभ्यासाकडे लक्ष द्यायला लागतं त्यांच्या. आणि ह्या बघा शौर्य, त्याने जेली आणली ती एरोप्लेनच्या डिझाईनची म्हणून दाखवतोय. आणि कसे मला मग पोरांकडे लक्ष द्यायला लागतं अभ्यासाकडे त्याच्या, कारण क्लास लावलेला नाही आहे. तर इथनं क्लास मी लावलेला होता त्यांना, पण तो लांब पडायचा, मग मला सारखं बरंच वेळा जायला लागायचं आणि माझ्या पोटात पण दुखायचा प्रॉब्लेम सारखा असतो, मला पोटात दुखत असतं माझ्या, त्याच्यामुळे खाली उतर चढ मुळे मला जास्तच होतं, म्हणून मी क्लास बंद केला इथं आल्यापासनं. आणि मी घरच्या घरीच त्यांचा अभ्यास घेत असते. आणि आता डाळ मी लावलेली आहे आणि शौर्यसारखा एरोप्लेन दाखवतोय. आणि त्याच्यानंतर एक साईडला भात लावते. तर भाताची पण मला आम्हाला दोघ म्हणजे चौघा आहोत आम्ही, तर चौघांसाठी भात लावते. तर 2.5 वाटी भात बस होतो आम्हाला, कारण मला अंदाज आहे वाटीचा, म्हणून मी वाटीनेच भात लावते. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, पोरांचा अभ्यास वगैरे घेते, त्याच्यानंतर त्यांना दोघांना पण जेवू घालून देते, कारण त्यांच्या पप्पांना यायला म्हणजे बराच उशीर होतो. आणि मग आम्ही दोघं सोबतच जेवण करतो. पोरं कशी इतक्या उशिरापर्यंत थांबू शकत नाही, कारण लहान मुलं असतात ते, मग त्यांना भूक लागतं लवकर आणि मग ते जेवण वगैरे करतील आणि परत अभ्यास करत बसतील किंवा कार्टून बघतील टीव्हीवर ते, कारण अभ्यासाचे 2 तास त्यांचे असतात. आता माझा स्वयंपाक लावून देते एक साईडला आणि मग अभ्यास घेते त्यांचा.
फ्रेंड्स, किचनचं सगळं काम माझं आवरून झालेलं आहे. तर डाळ आता शिजते, कारण कुकरची शिट्टी होत नाही त्याच्यामुळे. आणि भांडे पण घासलेले आहेत मी, फक्त लावायचे आहेत, पाणी गळतं म्हणून ठेवलं तिथं, कारण इथं कसं रॅक नाही. मग भात पण शिजला आहे माझा, म्हणजे भात पण झालेला आहे रेडी. आणि फोडणी द्यायची फक्त डाळीला.
आणि देवपूजा पण आमची झाली. आणि आता इशिताच्या आणि शौर्याचा अभ्यास मी घेते, कारण त्या अभ्यासाला बसले दोघं पण, मग अभ्यास घेते आता त्यांचा अगोदर. बघा, माझी इशू पण अभ्यास करते. तिला काय इशिता सराव कर.
अभ्यास दिलाय वाचनाच्या मॅडम.
वाचनाच्या मॅडमनी म्हणजे जोड शब्द दिलेले आहेत, कारण जोड शब्द मग थोडे अडकते ती. आणि हा बघा शौर्य पण बसला अभ्यासाला. तर शौर्य माझा काय अभ्यास करतो दाखव बाबू, दाखव बाबू, इकडे दाखव, फ्रेंड्सला दाखव.
फ्रेंड्स.
काय लिहितो तू? काय काय देतं सांग, नाव नाही का त्याचं?
एक दोन आहे ते, एक दोन.
1 2 1 2 3 लिहितो ना, इंग्रजीमध्ये लिहितोय.
एवढे सगळे.
तर हे बघा अक्षर माझ्या शौर्याचं, म्हणजे ही ही जी पहिली लाईन आहे ती मी लिहिलेली आहे. आणि
माझ्या मम्मीने याच्या
हा, एक लाईन मी लिहून दिली त्याला दाखवायला. तर 20पर्यंत, 10पर्यंतच 1 2 3 येतात त्याला, मग 10पर्यंत पुढं थोडंसं.
पाटी दे खाली. लिहायला आसानी होईल.
तू तुझा अभ्यास कर हं.
त्याला पाठी देते.
तर करतायत दोघं पण अभ्यास. आणि माझा स्वयंपाक पण झाला. माझा आता स्वयंपाक पण झाला आहे, इशिताचा आणि शौर्याचा अभ्यास पण चाललेला आहे. तर मी आता शौर्य तुम्हाला 1 2 3 म्हणून दाखवीन. दाखव बाबू, 1 2 3 म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 14 19 11 10 30.
11च्या नंतर त्याला म्हणजे पुढे अजून येत नाही, तर शिकवायचं आहे कसं हळूहळू आता शिकवीन. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.